तर नमस्कार मित्रांनो, काही दिवस मोबाईल खराब असल्यामुळे मी कुठलाही ब्लॉग काढलेला नाही आहे. आणि हा ट्रॅक्टर चालू झालेला आहे आणि ह्या ट्रॅक्टरमध्ये एक वायराच्या जवळपास आणि ऊस भरलेला आहे. आणि आता दुसरा फड बघण्यासाठी आम्ही सर्व चाललेलो आहोत. हे बघा, एक ऊसतोड कामगार मित्रवर बसलेले आहेत आपले. एक जण पुढं चालतोय ते फडामधलं वायर बघण्यासाठी. आणि पूर्ण हा फड एक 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 ते 1.5 एकरचा हा पूर्ण फड होता. हे बघा.